नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये अक्कलकोटमधील औदुंबराखाली घडलेला एक सर्वात अद्भुत अनुभव सांगणार आहे. खरं तर प्रत्येक स्वामी भक्ताची अक्कलकोटला जाण्याची ही नेहमीच प्रबळ इच्छा असते. प्रत्येक स्वामी भक्ताचं ते स्वप्न असते. मात्र अक्कलकोटला गेल्यावर या औदुंबराखाली स्वामी भक्तांच्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात ते आज तुम्हा सर्वांना आपल्या या आजच्या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा अनुभव, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन स्वामी भक्त असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील संपूर्ण अनुभव हा या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ सुलक्षणा घाटाळ, मी सातारा येथून आहे. अगदी काही महिन्यांपूर्वी मी घरी गुरुचरित्र पारायणाचा आरंभ केला होता. माझा मोठा मुलगा हा पदवीधर होता. उच्च शिक्षित असूनही त्याला कुठेच जॉब न मिळाल्यामुळे तो पूर्णपणे खचला होता. तो सलग 6 महिने डिप्रेशनमध्ये गेला होता. मी स्वामींची सेवा खूप वर्षांपासून करते. एके दिवशी स्वामी मठात मी अगदी स्वामींच्या समोर माझं दुःख सांगत होती. दुःख सांगत असताना मला रडू आलं आणि मी रडतच स्वामींचा जप करत होती. त्याचवेळी तिथल्या भटजींनी मला माझी चौकशी केली. ताई का रडत आहात असं त्यांनी मला विचारलं आणि मग मी त्यांना माझ्या आयुष्यातील सर्व सत्य परिस्थिती सांगितली. त्यावर त्यांनी सांगितलं, घाबरू नका, स्वामी आहेत, ते सगळं ठीक करतील. तुम्ही 3 गुरुचरित्र पारायण करा, तुमचे सगळे प्रश्न सुटतील. पण 3 गुरुचरित्र पूर्ण झाले की त्यानंतर मात्र तुम्ही तुमच्या मुलाला घेऊन अक्कलकोटला महाराजांच्या दर्शनासाठी जा. खरं तर त्या दिवशी मी खूप खुश होते, कारण कुठेतरी माझ्या मनात एक आशा निर्माण झाली होती. मी घरी जाऊन पुढच्या 2 दिवसात पारायणाची सुरुवात केली. माझी पहिली 2 पारायणं झाली, मग तिसरं पारायण सुरू झालं. खरं तर माझं जेव्हा दुसरं पारायण सुरू होतं त्याच दरम्यान माझ्या मुलाला एका कंपनीमध्ये जॉब वॅकेशनची एक नोटिफिकेशन मिळाली. त्यात त्याने ॲप्लाय केला आणि माझ्या तिसऱ्या पारायणातील पहिल्याच दिवशी त्याला इंटरव्ह्यूचा कॉल आला. तो इंटरव्ह्यू देऊन आला. त्याच्या 2 दिवसांनी बरोबर गुरुवार होता. तिसऱ्या पारायणातील माझा 5वा दिवस होता आणि त्याच दिवशी त्याला सिलेक्शनचा कॉल आला. मनासारखी चांगल्या पदाची आणि चांगल्या पगाराची त्याला नोकरी मिळाली. खरं तर त्या दिवशी स्वामींनी माझ्या आयुष्यातील ही सर्वात मोठी इच्छा पूर्ण केली. मुलगा जॉबला जाऊ लागला. त्याला प्रत्येक महिन्याला चांगले अपॉर्च्युनिटी भेटू लागली. प्रत्येक गोष्टीत त्याला यश मिळू लागलं, त्याची प्रगती होऊ लागली. खरं तर माझ्या मुलाला फक्त संडेला सुट्टी असायची. मग आम्ही त्याची सुट्टी बघून अक्कलकोटला जाऊन येऊ असं ठरवलं आणि मग आम्ही ट्रॅव्हल बुक करून अक्कलकोटला निघालो. अक्कलकोटला पोहोचल्यावर सर्वात अगोदर आम्ही फ्रेश झालो. चहा घेतल्यानंतर आम्ही मंदिरात पोहोचलो. जेव्हा मंदिरात गेलो, साक्षात स्वामी वाटच पाहत होते. अगदी मनाला असंच वाटत होते. दर्शन खूप छान झाले. दर्शन झाल्यावर आम्ही औदुंबराच्या झाडाखाली, जिथे महाराज प्रकट झाले होते, त्याच औदुंबराच्या सावलीत आम्ही बसलो. मी स्वामींचा तारक मंत्र म्हणत होते. माझा मुलगा तिथलाच काही परिसर बघत होता. कारण मी दुसऱ्यांदा अक्कलकोटला आले होते, तर माझा मुलगा हा पहिल्यांदाच अक्कलकोटमध्ये आला होता आणि त्याला सर्व काही पाहायचं होतं. मी औदुंबराखाली बसली. तितक्यातच एक व्यक्ती, ते 60 वर्षांचे असतील, जे माझ्या बाजूला येऊन बसले. स्वामी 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 हा जप तेही करत होते. त्याच दरम्यान त्यांनी मला विचारलं, तुझ्याकडे काय खायला आहे का? मला खूप भूक लागली आहे. मी लगेचच माझ्या पर्समध्ये एक बिस्किटचा पुडा होता, तो काढला आणि त्यांना दिला. माझ्यासमोरच अगदी त्यांनी तो घसाघस खाल्लाही. मलाही वाटलं या बाबांना खूप भूक लागली असावी. माझ्याकडे पाण्याची बॉटलही होती, मी त्यांना पाणीही दिलं. त्यांनी ते पाणीही पिलं आणि मला म्हणाले, खरंच तृप्त झालो. कुठून आलेस ग तू? मी त्यांना म्हणाले, मी साताऱ्यावरून आले, खास स्वामींना भेटायला आले. स्वामींनी माझी खूप मोठी इच्छा पूर्ण केली आणि मग मी त्यांची भेट घेण्यासाठी आले. त्यावर ताई म्हणतात, मीही त्यांना विचारलं की बाबा तुम्ही कुठले आहात?
त्यावर ते म्हणाले, मी इथलाच आहे, माझं वास्तव्य इथेच आहे. मी म्हटलं, मग तुमचं घरसुद्धा जवळच असेल. ते हसून म्हणाले, हो, समज की हेच माझं घर. मला वाटलं ते मजाक करत आहेत. पुढे ते म्हणाले, अगं आज खूप भूक लागली म्हणून तुझ्याकडे खायला मागितलं. रोज कोणी ना कोणी माझं पोट भरतच. मी त्यांना थोडी दक्षिणा द्यावी म्हणून 100 रुपयेही दिले. त्यांनीही ते घेतले आणि त्यानंतर मला आशीर्वाद देऊन ते निघून गेले. ते गेल्यावर माझा मुलगा जो अक्कलकोटच्या परिसरात फिरत होता तो माझ्याजवळ येऊन म्हणाला, आई आता निघायचं का? मीही तिथून उठले आणि पुन्हा महाराजांचं लांबून दर्शन घेऊन आम्ही जायला निघालो. तेव्हा माझा मुलगा म्हणाला की आई, तुझ्या डोक्याला हे चंदन आहे का? कुठे लावलंस? जेव्हा माझा मुलगा मला म्हणाला तेव्हा मी माझ्या कपाळाला हात लावला तर साक्षात माझ्या कपाळाला चंदनाचा गोल एक टिक्का लागला होता. मी मोबाईल चालू केला आणि त्यात कॅमेऱ्यातही बघितलं तर माझ्या कपाळाला अगदी गोल कोरा करकरीत असणारा चंदनाचा तो टिकळा होता. खरं तर माझ्याकडे चंदन नव्हतेच, मी कुठे चंदन लावलेच नव्हते. मग ते चंदन कसे लागले मला समजत नव्हते. त्या चंदनाचा सुगंध हा खूप डार्क होता. खरं तर मला डार्क स्मेलचा खूप त्रास होता, पण पहिल्यांदा मला हा स्मेल चांगला वाटला. इतका डार्क स्मेल असूनही मला या चंदनाचा त्रास झाला नाही. मी घरी येईपर्यंत हा चमत्कार कसा झाला याचा विचार करत होते. घरी आल्यावर त्या रात्री मला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात चक्क ते बाबा माझ्या शेजारी बसले होते. तेच बाबा मला स्वप्नात दिसत होते. या स्वप्नात मला ते स्वामींच्या रूपात दिसत होते. तुला माझं दर्शन मिळालं ना असं विचारून ते मला आशीर्वाद स्वरूप ते चंदनही लावत होते. जेव्हा ते म्हणाले, तुला दर्शन देण्यासाठी आम्ही साक्षात तुझ्या जवळ आलो, पण तू ओळखलेच नाही. त्यांचे जे शब्द माझ्या कानावर पडले आणि मी झोपेतून जागी झाले. ते पूर्ण स्वप्न माझ्या डोळ्यासमोर होते. मी अंघोळ करून स्वामींच्या मठात गेली. स्वामींसमोर नतमस्तक झाली, कारण साक्षात अक्कलकोटला मला श्री स्वामी समर्थ हे स्वतः भेटले होते. माझ्या डोळ्यात फक्त पाणी होते आणि ते आनंदाचे अश्रू होते. मी तिथेच असणाऱ्या त्या भटजींनाही हे सर्व सांगितले. हा चमत्कार पाहून तेही थक्क झाले आणि शेवटी तेही एकच म्हणाले, अशक्य ही शक्य करतील स्वामी. खूप भाग्यवंत आहेस, साक्षात स्वामींनी तुला साक्षात्कार दिला, स्वामींची प्रचिती मिळाली. आता आयुष्यभर स्वामी सेवा कर, स्वामींसमोर नेहमी नतमस्तक हो आणि प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण हे आवर्जून कर. ताई म्हणतात, तिथून मी प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करत आहे आणि तुम्हाला खरं सांगते, माझ्या घराचं, माझ्या आयुष्याचं पूर्ण सोनं झालं आहे.
माझ्या मुलाला एक चांगली, जशी त्याला हवी होती तशीच एका मुलीची पसंती आली आणि माझ्या मुलाला जिथे हवं होतं, जसं हवं होतं त्या ठिकाणी त्याचं लग्नही जुळलं. त्याच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रमही गुरुवारीच झाला आणि आता लग्नाची तारीख आम्ही फेब्रुवारीमध्ये काढली आहे आणि ती तारीख देखील योगायोगाने आम्हाला बुधवार आणि गुरुवार अशीच तारीख मिळाली. खरंच त्या दिवसानंतर आमच्या आयुष्यात खूप मोठी स्वामी कृपा झाली आणि तिथून प्रत्येक गोष्ट आमच्या आयुष्यात गुरुवारीच घडू लागली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत, अगदी मनाला लागणारा, अंगावर शहारे आणणारा हा अनुभव होता. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवरती नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.